नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एलिमेंटरी ड्रॉइंग एक्झाम अंतर्गत कर्तव्य भूमितीमधील अकरावी रचना शिकणार आहोत. काय आहे रचना? तीन बाजू दिले असता त्रिकोण काढणे. जर कुठल्याही त्रिकोणाच्या तीन बाजूंची आपल्याला माप दिली असतील, या ठिकाणी दिलेले आहे to construct a triangle with the help of three sides being given. जर तीन बाजू दिल्या असतील, आता एक्झाम्पल घेतलेलं आहे construct a triangle with its sides. या त्रिकोणाच्या बाजू दिलेल्या आहेत five centimetre, seven centimetre and four centimetre. आपल्याला अशा प्रकारचा त्रिकोण रचना करायची आहे की ज्या त्रिकोणाच्या तीन बाजूंची लांबी सात, पाच आणि चार अशी दिलेली आहे. मग मी सुरुवातीला एक रफ फिगर काढून घेतली, कच्ची आकृती, ट्रायंगल एबीसी काढला की जो मला नंतर माप घेऊन काढायचा आहे, प्रमाणात काढायचा आहे दिलेल्या मापामध्ये. तर इथं मी बीसी ची लांबी घेतली सात सेंटीमीटर, तो बेस आहे. इकडे घेतली एबी पाच सेंटीमीटर आणि एसी चा लेंथ आपण घेतली फोर सेंटीमीटर. आता आपण रफ फिगर आपल्याकडे मिळालेली आहे, त्यानुसार आपण आता रचना करायची आहे. या ठिकाणी मी पट्टीच्या सहाय्याने सात सेंटीमीटर लांबीचा एक सेगमेंट बीसी काढला, त्याची लांबी आहे सात सेंटीमीटर. आता आपल्याला त्रिकोणाचा पाया मिळालेला आहे. आता आपल्याला इतर दोन बाजू काढायचे आहेत. आता बाजू एबी ची लांबी आपल्याला दिलेली आहे पाच सेंटीमीटर. पट्टीमध्ये पाच सेंटीमीटर अंतर घेऊन कंपासमध्ये पाच सेंटीमीटर अंतर घ्यायचं आहे आणि या ठिकाणी बिंदू बी पासून एक कंस करायचा आहे, म्हणजे याचा अर्थ हे अंतर किती आहे फाय सेंटीमीटर. आता डिस्टन्स ए टू सी मध्ये किती अंतर आहे फोर सेंटीमीटर. कंपासमध्ये पट्टीच्या सहाय्याने चार सेंटीमीटर अंतर घेतलं आणि आता हे कंपासचा टोक कुठे ठेवायचा आहे सी बिंदूवर. सी बिंदूवर ठेवल्यानंतर हा जो कंस आपण आधीचा काढला त्याला छेदणारा कंस काढायचा आहे. आता त्याच्यात अंतर पडलेलं आहे म्हणून आपण हे काय करायचंय, हा कंस पुढे वाढवून घेतला. हा जो तुमचा पाच सेंटीमीटर अंतराचा कंस आहे हा कंस मी पुढे वाढवून घेतला अशा प्रकारे. आता हे दोन कंस ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतात त्यांचा छेदन बिंदू आणि बिंदू बी जोडायचा आहे अशा प्रकारे. या बिंदूला आपण ए नाव देऊ. बिंदू ए आणि बिंदू सी जोडायचा आहे. ओके, हे अंतर किती आहे चार सेंटीमीटर, हे किती आहे पाच सेंटीमीटर. अशा प्रकारे आपल्याला त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्या असता त्रिकोण रचना करता येते. समजलं? अतिशय सोपं आहे. Okay, very nice.